खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा सन्मान. खासदार शरद पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त गादेगाव येथे सामाजिक उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष लोकनेते खासदार शरदचंद्र पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक तसेच सामाजिक कार्याचा आदर राखत शरद प्रेरणा म्हणून पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल येथील चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थी यांचा शालेय साहित्य व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना Nagesh Phate यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पवार साहेबांनी अनेक पदे भूषवली, मात्र कधी गर्व बाळगला नाही. युवकांना प्रेरणा देण्याचे काम केले. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, महिलांना आरक्षण देण्याचे काम केले असल्याचे सांगत त्यांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी त्यांनी शरद प्रेरणा या सामाजिक उपक्रमातून महिला, युवक, शेतकरी यांच्यापर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उद्दिष्ट पोहोचवण्याचे काम केले जाणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टी उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष Nagesh Phate यांच्या वतीने करण्यात आले होते. याप्रसंगी व्यासपीठावर स्कूल कमिटी सदस्य सूर्यकांत दाजी बागल, ज्येष्ठ मार्गदर्शक भास्कर बागल, अरुण बागल, गोरख बागल, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे सागर पडगड, धनाजी बागल, संजय पवार, सुधाकर बागल, हनुमंत फाटे, रमेश फाटे, नवनाथ जगताप, विठ्ठल बागल, संजय बागल, शांतीनाथ बागल, प्रताप पवार, संतोष बागल, विठ्ठल बागल, हनुमंत बागल, औदुंबर माने, बाळू फाटे, ओंकार फाटे, शुभम फाटे, शशांक फाटे, सचिन कदम, आकाश मांडवे, नवनाथ बागल, माणिक मस्के, रमेश कांबळे, राजू कांबळे, संतोष बागल, मुख्याध्यापक Jagdale, S S Gaikwad, S N Kirgat, R N यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गायकवाड एस एन यांनी केले तर आभार अशोक बागल यांनी मानले.
आज शरद पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशी वाढदिवसानिमित्त तुम्ही आज गादेगाव येथे शाळेत अ, उपक्रम राबवलाय, काय सांगू शकाल?
खरं तर देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज गादेगाव येथील इंग्लिश स्कूल शाळेमध्ये आम्ही एक चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थी त्यांना एक शालेय साहित्यातून एक आम्ही त्या उपक्रमाची सुरुवात केली की बाबा ह्यातून साहेबां साहेबांना एक चांगलं आरोग्य राहो ही पांडुचरणी प्रथमतः प्रार्थना करतो आणि साहेब शंभर वर्षाच्या पुढे जातील ही देवा पांडुचरणी मागणी करतो, प्रार्थना करतो.
महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी आता मरगळ अ, दिसून येत आहे राज्यात सत्ता गेल्यानंतर, मग ती मरगळ एक नव्या वर्षाची सुरुवात आणि पवार साहेबांचा वाढदिवस म्हणून काय वेगळ्या अर्थाने समोर येईल?
एक शरद प्रेरणा म्हणून आम्ही एक नवीन नवीन उपक्रम घेतलेला आहे. येणाऱ्या काळात आजपासून आम्ही त्याची सुरुवात करतोय आणि सुरुवात मला माझ्या गादेगावमध्ये करायची होते, कारण माझं मूळ जन्मगाव गादेगाव आहे. जरी मी राज्याचा प्रमुख असलो तरी मला माझ्या गावात माझ्या शाळेत एक सुरुवात करायची होती. शरद प्रेरणाचा एक उद्देश घेऊन आम्ही आता निघालो आहे. आता उद्यापासून किंवा आजच्यापासून म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळात एक राज्यात देशात हे जी क्रांती झाली पाहिजे, एक शरद प्रेरणा या नावानं जी काही लोक आहेत ती समजा जी काय ज्याला कोण त्या माणसापर्यंत पोचलं नाही की विद्यार्थी असेल, पालक असेल, महिला वर्ग असेल, उद्योजक असेल, सर्व जी काय त्यांच्याकडे को कोण गेलं नाही त्यांच्याकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आणि ह्यातून एक नवीन संकल्पना घेऊन चाललो आहे आम्ही आता.
म्हणजे नवीन संकल्पना म्हणजे उद्दिष्ट काय असणार आहे?
येणाऱ्या काळात प आपला राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची आणखीन चांगल्या प्रकारे उभारणी करायची आहे. ज्या काही गोष्टी घडल्या त्या सोडून द्यायच्या आहेत त्या, परंतु चांगल्या नव्या उमदीनं आम्हाला जायचं आहे आता लोकांपुढं की बाबा आम्ही जे करतो ते योग्य आहे, ह्यासाठी आम्ही एक नवीन उपक्रम राबवतोय आता. शरद प्रेरणामुळे आम्ही एक जोरात विजन केलं आहे, येणाऱ्या काळात आपल्याला दिसल कशा पद्धतीने विजन असेल, गावावर त्याची काय करता येईल, तालुक्यावर काय करता येईल, जिल्ह्यावर काय करता येईल, राज्यावर काय करता येईल, ह्यासाठी आम्ही नवीन संकल्पना घेऊन निघालोय आता.
सर, शेवटचा प्रश्न, जी मरगळ आता महाविकास आघाडी असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्यात आलेली आहे, मग अ, भविष्यात येणाऱ्या ज्या काही स्थानिक अ, स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत काय अ, ती मरगळ आता तुम्ही म्हणजे काढूला असं मला असं वाटतं?
शंभर टक्के येणाऱ्या काळात जी विधानसभेची मरगळ झाली ती सोडून द्या. येणाऱ्या काळात तालुका पातळीवर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, शंभर टक्के मरगळ दुरुस्त करून चांगल्या जोमानं नक्कीच आम्ही उतरू.